नमस्कार, मी Adv Shankarrao Wankhede. आज फुलंब्री ते नाचनवेल या रस्त्याचं काम, रस्त्याने जात असताना या रस्त्याचं काम अतिशय प्रगतीपथावर आहे. मोठ्या प्रमाणाचं काम चालू आहे आणि इतका मोठा रस्ता कोणी अपेक्षित केला नव्हता. इतका मोठा रस्ता या फुलंब्री ते नाचनवेल होऊ लागलेला आहे. खरेच अभिमान वाटतोय या भारत सरकारचं. चांगल्या प्रकारचे रोड आणि चांगल्या प्रकारची प्रगती आमच्या या भागामध्ये करू लागलेली आहे. कारण की या रस्त्यामुळं, फुलंब्री ते नाचनवेल या रस्त्यामुळं आमचं चिंचोली लिंबाजी, नागापूर, करंजखेडा, गाव या भागामध्ये मोठ्या प्रमाणात कामधंद्यांना आणि व्यवसायांना आणि शेतीला मोठ्या प्रमाणात प्रगती होणार आहे. लोकांचा मोठ्या प्रमाणात उलाढाल होणार आहे. कारण की या रस्त्यानं जवळपास या परिसरातील कन्नड आणि सिल्लोड तालुक्यातील लाखो नागरिकांना शहरात जाण्यासाठी एक शॉर्टकट रस्ता भेटणार आहे. यामुळं नागरिकांच्या खूप मोठ्या समस्या दूर होणार आहे. शिक्षणाचा प्रश्न असला, शेतकऱ्यांचा प्रश्न असला, शेतीमालांचा प्रश्न असला, कुठल्याही प्रकारचा अवजार, उद्योगधंदा असला, यामुळं या परिसरातील नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये वाव भेटणार आहे आणि यांना कुठेतरी या रस्ता बनल्यामुळं न्याय भेटणार आहे. अशा प्रकारचं कार्य महाराष्ट्र सरकार आणि भारत सरकार चालू आहे. त्याबद्दल सरकारचं खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.